काय माहिती आहे?
कुमठा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथे दिनांक 13/1/2024 रोजी दुपारी 12 वाजता तेथील पोलीस पाटील यांचा फोन आला की एक अज्ञात डेड बॉडी आहे. त्या माहितीवरून सदर ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भागवत सर, मी PI Pawar आणि सर्व स्टाफसह जाऊन पाहिले असता एक कुमठा शिवारामध्ये माधव केंद्रे यांचे शेत आहे. त्या शेतीमध्ये एक डेड बॉडी मिळून आली. त्या डेड बॉडीची पाहणी केली असता डेड बॉडीला पूर्णतः छिन्न विच्छिन्न केलेले होते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्या डेड बॉडी ताब्यात घेतली असता असे आढळून आले की त्या डेड बॉडीला जखमा आहेत आणि कुठल्या तरी अज्ञात कारणासाठी अज्ञात आरोपीने त्याचा खून केला आहे अशी खात्री पटल्याने सर्व तपास पथक व सर्व स्टाफच्या मदतीने तात्काळ मृतक हा कोण आहे याचा शोध घेणे पोलिसापुढील मोठे चॅलेंज होते. त्यामुळे आजूबाजूच्या गावातील सर्व पोलीस पाटील, सज्ञान व्यक्ती यांना फोनद्वारे माहिती देऊन ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर, सोशल मीडियावर सर्वत्र माहिती दिली. त्यामुळे कुमठा येथील एक <clears throat> मुलगा वय वर्ष 14 वर्षाचा 4 दिवसापासून मिसिंग आहे अशी माहिती मिळाली. परंतु पोलीस स्टेशन उदगीर ग्रामीण येथे त्या मुलाची कोणतीही मिसिंग दाखल नव्हती, त्याच्या नातेवाईकांनी दाखल केलेली नव्हती. त्यामुळे त्याचे आजोबा यांना घटनास्थळी आणून ती डेड बॉडी दाखवली असता डेड बॉडी ही मागील 72 तासापूर्वीची अंदाजे असल्याने ती मोठ्या प्रमाणावर खराब झालेली होती, ओळखून येत नव्हती. परंतु तो मुलाचा आजोबा यांनी त्याच्या कपड्यावरून, त्याच्या हातावरून त्याची घडी हे ते होते म्हणून सांगितले आणि ओळखले की डेड बॉडी माझा नातू संतोष गोविंद घुगे वय 14 वर्षे याची आहे. अशा माहितीवरून ती ताब्यात घेऊन फॉरेन्सिक टीमला लातूरहून पाचारण केले, वरिष्ठांना माहिती दिली, वरिष्ठांनी योग्य त्या सूचना दिल्या. पोलिसापुढे सर्वात मोठे आव्हान हे होते की ही डेड बॉडी 14 वर्षाचा मुलाला कोणी मारले आणि कशासाठी मारले याचा शोध घेणे आवश्यक होते. त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सोमयजी मुंडे सर, अतिरिक्त additional SP Shri Deore sir व DYSP Bhagwat sir यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ आम्ही आमच्या स्टाफसह वेगवेगळ्या ठिकाणी पथके पाठवून शोध घेतला असता एक सालगडी म्हणून पिंपरी, तालुका उदगीर येथीलच कुमठा येथे काम करणारा किरण ज्ञानोबा देवनाळे, वय वर्ष 28, उर्फ त्याला खराबे पण म्हणतात, हा एक शेतगडी म्हणून मागील 3 महिन्यापासून काम करत होता आणि याचा मित्र आहे अशी माहिती मिळाली. त्यात त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता 13 तारखेला संध्याकाळी 6 वाजता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यानंतर त्याचा मागील 6 दिवसापासून PCR police custody रिमांडमध्ये आहे. त्याला विचारपूस केल्याने त्याचा 1.5 महिन्याखाली सदर मर्तकाने एक मोबाईल 9,000चा चोरला होता असा त्याला संशय होता आणि हा सालगडी दारूच्या व्यसनाधीन आहे. त्या दारूच्या नशेत त्यांनी हे कृत्य केल्याचे सध्या पोलिसाकडे कबूल केले आहे. परंतु काल त्याचा वाढीव PCR घेऊन याच्यासोबत इतर कोणी साथीदार आहेत का याचा आम्ही परिपूर्ण वरिष्ठांच्या मार्गदर्शनाशी शोध घेत असून निष्पाप 14 वर्षाच्या मुलाला एक छोट्याशा कारणासाठी त्यांनी जीवानी ठार मारले आहे. अधिक तपास PI Arvind Pawar आम्ही स्वतः करीत आहोत.